लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विलास भुमरे यांनी फडकवला पैठणच्या बालेकिल्ल्यावर महायुतीचा झेंडा. पैठण शहरासह तालुक्यात विजयाचा आनंद. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेने पुन्हा भगवा फडकवला असून विलास बापू भुमरे हे विजयी झाले आहेत. पैठण हा शिवसेनेचा अर्थात खासदार संदीपान भुमरे यांचा बालेकिल्ला असून विलास भुमरे यांनी प्रचंड मताधिक्याने दत्तात्रय गोरडे यांच्यावर विजय मिळवला आहे. पैठण विधानसभेसाठी अत्यंत चुरशीची लढत होईल अशी शक्यता वर्तवली जात असताना अगदी एकतर्फी विजय या निवडणुकीत विलास भुमरे यांनी मिळवला आहे. आघाडीचे सर्व नेते एकत्र आल्याने व महायुतीमधील अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केल्याने ही निवडणूक अटीतटीची व चुरशीची होईल अशी शक्यता होती. परंतु माजी मंत्री तथा खासदार संदीपान भुमरे यांनी तालुक्यात केलेल्या विकासाच्या जोरावर व युती सरकारच्या कल्याणकारी योजनांच्या बळावर ही निवडणूक विलास भुमरे यांनी सहज जिंकले. महायुतीतील पैठणचे कार्यकर्ते रिपाई आठवले कवाडे रिपाईचे भाजपा यांची मेहनत व भुमरे यांची तरुण वर्गात असलेली लोकप्रियतेच्या बळावर शिवसेनेने एक हाती हा पैठणचा किल्ला लढवला. पैठणच्या संतपीठ प्रशासकीय इमारतीमध्ये 14 टेबलवर व 26 फेऱ्यामधून मतमोजणी प्रक्रिया पार पडली. या मतमोजणी प्रक्रियेमध्ये शिवसेना शिंदे गटाचे विलास भुमरे यांना 1,30,930 मते मिळाली असून दत्तात्रय गोरडे यांना 1,02,443 इतकी मते मिळाली. विलास भुमरे यांचा जवळपास 30 हजारापर्यंत मतांनी दणदणीत विजय झाला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.